महाराष्ट्रामध्ये सध्या जे सत्तेवरती आहेत ते वाघ नाही आहेत तर लांडगे आणि कोल्हे आहेत, अशा पद्धतीची टीका राज्यातील एकनाथ शिंदे यांच्या सरकारवरती संजय राऊत यांनी केलेली आहे. नरेश म्हस्के आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी, शिवसेनेचे खासदार. नरेशजी, त्यांचं कातडं अमित शहानी पांघरलेलं असं म्हटलेलं आहे आणि ते ओरिजिनल नाही आहेत असं संजय राऊत म्हणतायत.
या महाराष्ट्रानेच नव्हे तर पूर्ण हिंदुस्थानाने पाहिलेलं आहे वाघ कोण, लांडगा कोण आणि कोल्हा कोण. रोज सकाळी संजय राऊतांची कोल्हेकुळी ही अख्खा महाराष्ट्र आणि हिंदुस्थान पाहतोय. ज्यावेळी कोविडची वेळ होती, मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांच्यावर जबाबदारी होती, वाघासारखं त्यांनी बाहेर पडायला पाहिजे होतं, परंतु ते घरात बसले, मी आणि माझे कुटुंब आणि माझी जबाबदारी यामध्ये अडकून बसले. परंतु या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे नावाचा रूपाने वाघ असलेला माणूस या कोविडमध्ये बाहेर पडला, PPE kit घालून डॉक्टरांबरोबर रुग्णांची सेवा करत होता. हे महाराष्ट्राने पाहिलेलं वाघ कोण आणि वाघासारखा 40 ते 50 आमदार त्यांच्यासोबत घेऊन या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून वाघासारखे त्या खुर्चीवर बसले. त्याम्हणून ह्या लांडग्यांनी आणि या कोल्ह्यांनी वाघावर टीका करण्याचा प्रयत्न करू नये. वाघ कोण आहे या संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि उंदीर कोण, संजय राऊत का आणखी कोण, हे सुद्धा या महाराष्ट्र पाहतोय. त्यामुळे यांनी स्वतःला वाघ बोलून स्वतःचा ऊर बडवण्याचा प्रयत्न करू नये. आणि जर हे स्वतःला वाघ जर म्हणत असतील तर सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या उंबरठ्यावरती बाहेर बसलेले आहेत. आज सकाळी जे राहुल गांधी यांचे कौतुक करत होते याच्यावरनं एवढंच जाणवतं आहे की फक्त त्यांच्या घरची भांडी घासायची संजय राऊत यांनी बाकी ठेवलेली आहेत. थोड्या दिवसांनी ते सुद्धा घासताना आपल्याला दिसेल.
तुम्ही म्हणताय कोण खरा वाघ आहे ते दिसेल, पण संजय राऊत म्हणतायत की नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होतील, त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राला खरा वाघ समजणार आहे.
संजय राऊत हे दर महिन्याने, दर 15 दिवसांनी या महाराष्ट्राला मुदत देत आहेत. आज मुख्यमंत्री होईल, उद्या मुख्यमंत्री होईल, आता त्यांनी नोव्हेंबरची मुदत दिलेली आहे. हे पहा, लोकसभेमध्ये संविधान वाचवणं हा खोटा प्रचार करून संविधान वाचवा आणि विशिष्ट समाजाची मतं, प्रार्थना स्थळं असतील, मशिदी असतील, त्याच्यामध्ये मुल्ला मौलवीला लाखो रुपये वाटून खतरे में आहे अशा पद्धतीची भीती दाखवून विशिष्ट समाजाची मतं घेऊन यांनी लोकसभेला काँग्रेसच्या जीवावर यांना जी मतं मिळालेली आहेत ती परिस्थिती विधानसभेत राहणार नाही आहे. यांच्या 13 जागा आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलेलो आहोत. आम्ही आणि उद्धव ठाकरे आम्ही 7 जागा आम्ही जिंकलेल्या आहेत. या मुंबईमध्ये आम्हाला सर्वात जास्त मतदान शिवसैनिकांचं झालेलं आहे. त्यामुळे या महाराष्ट्राला कळणार आहे की नक्की जो अवलंब यांनी मतांसाठी लोकसभेसाठी केलेला आहे तो किती फसवा होता हे लोकांच्या समोर येणार आहे.
नरेशजी, मुख्यमंत्र्यांनी लाडली बहीण योजना महाराष्ट्रामध्ये जिचं खूप चर्चा सुरू आहे त्या योजनेची मुदत वाढवलेली आहे, पण सर्व्हर डाऊन असल्याचं बघायला मिळतं, अनेक तांत्रिक अडचणी आहेत. योजना सक्सेस कशी होणार? कारण या योजनेचा इतका गाजावाजा महाराष्ट्रामध्ये झाला, तर मग या सगळ्या तांत्रिक अडचणी कशा दूर करणार?
कसं आहे की ज्याला कावीळ झालेली असते त्याला सगळंच पिवळं दिसतं. उलट मुख्यमंत्र्यांचं यांनी स्वागत करायला पाहिजे की सभागृहामध्ये एखादी योजना जाहीर होते आणि 6 महिने ते वर्ष त्याला अंमलबजावणीसाठी लागतात, पण दुसऱ्या दिवशी त्याचा GR निघतो, तिसऱ्या दिवशी कलेक्टर ऑफिसमध्ये त्याचे फॉर्म मिळतात. याच्यावरनं किती तत्परता आहे. ठीक आहे, पहिल्या दिवशी संपूर्ण लोड आला असेल, मुदत 15 जुलैपर्यंत दिली होती, त्याच्यामुळे सर्वच जण एकाच वेळी जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते फॉर्म भरण्यासाठी गर्दी झाली असेल तर त्याच्यावरती लोड आला असेल, त्याच्यामुळे सर्व्हर डाऊन झाला असेल. टेक्निकल गोष्टी आहेत, परंतु 31 ऑगस्टपर्यंत मुदत वाढवलेली आहे. त्या योजनेमध्ये सुधारणा केलेल्या आहेत की ज्या काही कागदपत्रांकरता जो लोड आला होता त्या कागदपत्रांची पूर्तता करण्याची अटीच काढून टाकलेल्या आहेत. त्यामुळे ही योजना अगदी सुलभ आणि सरळ केलेली आहे. या उलट जर पहिल्या आणि दुसऱ्या दिवशीच जर एवढा प्रचंड लोड सरकारवर येत असेल, सरकारी आस्थापनेवर येत असेल, तर त्या योजनेची व्याप्ती आणि लोकप्रियता किती आहे आणि काय आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल की आता ह्यांना का पोटशूळ उठलेलं आहे, विरोधकांना का पोटशूळ उठलेलं आहे, हे तुम्हाला जो काय एकदम प्रचंड असा लोड आलेला आहे, आता ह्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. ही योजना आम्ही 2 महिन्याची मुदत त्या ठिकाणी वाढवलेली आहे. जे काही अधिवास प्रमाणपत्र मागत होतो, उत्पन्नाचा दाखला मागत होतो, तीही अट आम्ही काढून टाकलेली आहे. वयाची मर्यादा या ठिकाणी वाढवलेली आहे. माझं महाराष्ट्रातील नागरिकांना आव्हान आहे, घाई करू नका, 2 महिन्याचा अवधी तुमच्याकरती दिलेला आहे आणि जी काही प्रमाणपत्र काढण्याकरता जी गर्दी झाली होती त्याची सुद्धा गरज नाही. तुमच्या घरात असलेल्या तुमच्या प्रमाणपत्राचा आधार घेऊन या योजनेचे फायदे तुम्हाला होणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची जे लोकाभिमुख सरकार चालवणे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार याचं एक उत्तम उदाहरण हे महाराष्ट्रातील जनतेसमोर आलेलं आहे.
नरेशजी, महायुतीमधील तुमचे घटक पक्ष अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काल रात्री देवगिरीवरती एक बैठक झाली आणि त्या बैठकीला नवाब मलिक उपस्थित होते. ते नवाब मलिक तेच आहेत ज्या नवाब मलिकांना देवेंद्र फडणवीस यांनी पत्र लिहून विरोध केलेला होता. नवाब मलिक आता महायुतीमध्ये आलेत असं आम्ही म्हणायचं का?
हे बघा, अजितदादा यांच्या पक्षाची ती बैठक होती. त्यांच्या बैठकीला कोण उपस्थित राहणं, कोण राहू नये याविषयी आम्ही महायुतीतील घटक पक्ष आहोत, परंतु त्यांच्या बैठकीला कोण उपस्थित राहणं राहू नये हे निर्देश देण्याचे अधिकार आमचे नाही आहेत. कदाचित त्या बैठकीच्या दरम्यान काहीतरी त्यांच्याकडे काम असेल, अजितदादा मंत्री आहेत, त्यांच्या पक्षाचे नेते आहेत ते, त्यामुळे त्या कामासंदर्भात ते आले असतील. या संदर्भाचा खुलासा आपण अजितदादा यांच्याकडूनच घेतलेला तर बरं होईल.
शेवटचा प्रश्न विचारतो, कांदा खरेदीमध्ये राज्यामध्ये खूप मोठा घोळ होत असताना बघायला मिळते. राज्याचे कृषी मंत्री म्हणतायत जर कांदा खरेदीमुळे घोळ होत असेल तर तुम्ही हायकोर्टात जा. एका मंत्र्यांनी असं विधान केलं पाहिजे का? कारण ज्या राज्याची जबाबदारी किंवा ज्या कृषी खात्याची जबाबदारी त्या संबंधित मंत्र्याकडे आहे, ते मंत्री सांगतात तुम्ही हायकोर्टात जा. जबाबदारी झटकण्याचा हा प्रकार आहे असं तुम्हाला म्हणायचं?
बघा, जबाबदारी झटकण्याचा हा प्रयत्न नाही आहे. कांदा खरेदी सुरू आहे, परंतु जर तिच्या कार्यपद्धतीविषयी जी प्रचलित कार्यपद्धती आहे त्याविषयी जे धोरण आहे, जे नियम आहेत, ज्या अटी आहेत त्याच्याविषयी जर तुम्हाला काही आक्षेप असेल तर त्या अटींच्या बदलण्याचा अधिकार कोर्टाला आहे. म्हणून त्यांनी सांगितलं कोर्टात जा असं सांगितलं असेल. तुम्ही काम करत नाही तेव्हा काम करत नाही म्हणतात आणि जेव्हा काम करता तेव्हा म्हणता हे काम चुकीचं आहे. त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये एखादा माणूस जेव्हा काम करत असतो आणि सातत्याने जेव्हा टीका करत असतात त्यावेळी कधीतरी असं त्यांच्याकडनं बोललं जाईल. तर तुम्ही प्रत्येक गोष्टीत जर अडवणूक करत असाल, प्रत्येक गोष्ट जर संशयाने बघत असाल तर शेवटी माणूस आहे, माणसाकडनं ते स्टेटमेंट गेलं असेल.
निश्चितच हे नरेश म्हस्के होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्राचा खरा वाघ कोण आहे हे महाराष्ट्रातील जनतेनं 2 वर्षापूर्वी पाहिलेलं आहे. सोबतच ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुका होतील त्यावेळेस लांडगा कोण, कोल्हा कोण आणि वाघ कोण हे महाराष्ट्रातील जनतेला समजेल अशा पद्धतीची प्रतिक्रिया देखील या ठिकाणी खासदार नरेश म्हस्के यांनी दिलेली आहे. कॅमेरामन राजीव गौतम समी प्रमोद जगताप, saam TV news, नवी दिल्ली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.